शकता उमेश दूधकर यांची नवीन खरेदी, तब्बल 1,40,000 रुपये रोख रक्कम. आता दादा, ही वस्तू तुमची झाली ना परमनंट?
हा, ही वस्तू आपली झालेली आहे. ही तब्बल 1,55,000 रुपयाची आपण कॅशवर घेतलेली आहे.
हा. आता त्यांचा काही राहिला नाही ना?
त्यांच्या आपण आता लेखी पण घेतलेली आहे त्यांच्याकडून आपण आणि स्टॅम्प पेपर पण घेतलेले आपण. आता ही आपली वस्तू झालेली आहे आणि त्यांचं आजपासून त्यांचा काही संबंध नाही.
त्यांच्या नावाने पळाला आता ही गाडी.
आता सुजल दुधकर कोणाच्या, म्हणजे तुमचं नाव काय?
आजपासून ही गाडी आपल्या नावाने पळणार. दिव्य उमेश दूधकर या नावाने पळणार गाडी आपली.
आधी कोणाच्या नावाने पालायची दादा सुजल?
सुजल पंडित दूधकर यांच्या नावाने पळायची आधी गाडी.
हा.
आणि गाडी एक नंबर टॉप मध्ये पळायची. पहिले आम्ही यांचा गाडीचा फेरा काढला 2-3 मैदानात, पण एक नंबर केला 2-3 मैदानात.
हा.
त्याच्यानंतर आम्ही गाडी घेतली विकत. आता बघू आमच्याकडे आलेला आणि आपल्याकडे पण
आता तुमच्या दावणीला गेल्यावर म्हणजे कसं काय तुम्ही त्याचं पालन पोषण करणार?
आता आपल्या दावणीला आलेला आपलं नियोजन एकदम टॉपचं असणार आहे, एकदम कडक मध्ये.
असं का?
आणि आपला नियोजन हा एकदम कडकच असतो आधीपासून, पण आता एकदम कडक होणार आणि एक नंबरच राहण्याचा प्रयत्न करू आम्ही.
पहिला फेरा होईल.
सगळ्या पाठी पळेल, कल्याण, dombawli, ulhasnagar, aambarnath.
आधी आधी कोणत्या पाठीमध्ये पलायची?
आधी पहिले खाली कल्याण पाट्यामध्ये पळायची.
असं का? आता तिला अनुभव किती, अनुभव किती महिन्याचा, म्हणजे किती वर्षाचा आहे?
हे पैसे घ्या तुम्हाला.
आलो आईला कधी झाले असतील, 5 वर्ष झाले असतील.
5 वर्षाचा का?
पाठी जोरात टाकलेली.
आणि तिला जाकी कोण असतो?
जाकी आपला 12 महिना बरं.
बाराम भाईचा बरं का?
जयेश दुधकर. आता
एक
जय दुधकर.
आपण स्वतः बसणार आहे
आता एक
असं का?
गाडीवर जॉकी.
आणि स्वतः ड्रायव्हर असल्यावर कसा खूप फरक असतो ना?
नवीन पण
आता स्वतः ड्रायव्हर मीच बसणार आहे गाडीवरती या.
असं का? मग स्वतःच्या आणि लोक दुसऱ्याच्या मध्ये फरक आहे ना?
अरे काय ना, आता एक नवीन ड्रायव्हर काय तयार केले.
असं का?
आपला घरचा ड्रायव्हर आहे आता. आणि गाडी आपली प्रत्येक अड्ड्यामध्ये दिसल आणि रोजच्या रोज अड्डा असेल त्या रोजच्या रोज अड्ड्यामध्ये दिसेल आपल्याला.
घरचा असं. आणि ड्रायव्हर बद्दल काय सांगाल दोन शब्द तुम्ही?
ड्रायव्हर बद्दल, आता ड्रायव्हर बद्दल सांगायचं तर आधी ड्रायव्हर वेगळा होता गाडीला, आता ड्रायव्हर मी स्वतः बसणार आहे.
असं का?
आणि आता बघूया स्वतःच्या याच्यावर किती गाडी पळतोय म्हणून.
आणि तिचा म्हणजे पालनपोषण कसं आहे, म्हणजे महिन्याला का रोजचं?
पालन पोषण म्हणजे महिन्याला 3 ते 4 हजार रुपयाचा खर्च असतो तिला.
हे पळतं नाही पळतं बघूया. मजबूत आहे.
फक्त काय कुठं कुठं काय असेल तर तिथंच आपल्याला फक्त तो खर्च होतोय बस.
आणि म्हणजे काय तिला खावटी काय आहे, म्हणजे सीएनजी
खावटी तिला रोजचे खावटी म्हणजे सीएनजी, ऑइल हे भरपूर लागतं तिला, कारण का हे रोजच्या रोज तिला दिलं पाहिजे.
का, असं का? हा. तरी पण नाही दिलं तर तिचा म्हणजे या होईल काम निघेल असं.
नाही ते कसं आपल्याला पण जेवायला लागतो तसं तिला आपल्याला सर्व्हिसिंग म्हणजे थोडी हे करायला लागतं.
हा, ते द्यायलाच पाहिजे. चला दादा, मग तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
हा ठीक आहे, तर धन्यवाद धन्यवाद.
आणि आता ही मालकी फक्त उमेश दूधकर यांची झालेली आहे. आता सुजल पंडित दूधकर यांचा काही हक्क राहिला नाही आणि लाईव्ह सौदा झालेला आहे. बघू शकता तुम्ही, गाडी बघू शकता.